नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलवर. मी आपल्याला सांगू इच्छितो की हा आपला प्लॉट आहे. हा 45 दिवसाचा आज प्लॉट झालेला आहे आणि ही व्हेरायटी आहे 3344. तुम्ही बघू शकता की या व्हेरायटीला म्हणजे भरपूर चांगल्या प्रमाणात वाढ आहे आणि खूपच छान व्हेरायटी आहे. मी 5 वर्ष झाले ही व्हेरायटी घेतो आहे. ही व्हेरायटी रिसर्च व्हेरायटी आहे आणि या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे की याला 4 दाण्याच्या शेंगा भरपूर लागतात. मित्रांनो, ह्या व्हेरायटीची 25 किलोची बॅग येते आणि ही तुम्हाला 2900 रुपयाला पडते. खूपच छान व्हेरायटी आहे मित्रांनो ही. भरपूर प्रमाणात हिला फुलं लागतात, शेंगा पण भरपूर 4 दाण्याच्याच राहतात. आणि आता या फक्त एका फवारणीमध्ये हा प्लॉट बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. आता मी याच्यावर फुलासाठी फवारणी करणार आहे, ते पण तुम्हाला कळवणार आहे की काय करायची आणि काय नाही करायची. आपण नेहमी फुलाच्या कंडिशनमध्ये सोयाबीनवर भरपूर प्रमाणात चुका करतो आणि म्हणून आपल्याला व्हेरायटीचा रिझल्ट नाही दाखवत. हे बघा, माझा पूर्ण प्लॉट आहे. इथे 8 बॅग आहे माझ्या 3344. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि ही variety charcoal rot, yellow mosaic या अशा रोगांसाठी सहन करणारी व्हेरायटी आहे. हे बघू शकता, वाढ पण खूप छान प्रमाणात आहे, फांद्या पण भरपूर केलेल्या आहे. या व्हेरायटीबद्दल अजून जाणून घेण्यासाठी आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. शेतकरी मुलगा म्हणून मी तुम्हाला सांगतो याच्यानंतर काय काय करायचं, कसली कसली फवारणी काढायची. हे बघा, मी माझ्या पूर्ण शेतामध्ये 3-4 प्रकारच्या व्हेरायटी लावलेल्या आहे. तुम्हाला अजून पण व्हेरायटीचे व्हिडिओ मिळून जाईल. हे बघा मित्रांनो, पण अळी नाही, काही नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.